कोल्हापूर जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील गुजरी येथील सोन्याच्या दुकानातून चोरीस गेलेल्या सुमारे 20 तोळे सोन्याचे दागिने अवघ्या 24 तासात हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या प्रकरणी नाझीबुल औलद अली शेख या परप्रांतीय कारागिरास अटक करण्यात आली आहे. शैलूज शेख यांचे SRS bangle नावाचे दागिने तयार करण्याचे दुकान गुजरी येथे आहे. येथे काम करणाऱ्या बंगाली कारागिरांपैकी आरोपीने 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी सोन्याचे दागिने चोरी केले होते. या संदर्भात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 273/2025 नुसार BNS कलम 306 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात तपास पथक गठीत करण्यात आले. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी रविवार पेठ, पुणे येथे असल्याचे समजले. तात्काळ कारवाई करत पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आणि त्याच्या कब्जातून चोरीस गेलेले संपूर्ण 18 लाख रुपयांचे दागिने जप्त केले. आरोपी सध्या रामगल्ली, शिवाजी मार्केट, कोल्हापूर येथे वास्तव्यास आहे, तर मूळ राहणार जिल्हा हुगली, पश्चिम बंगाल येथे आहे. सदर आरोपीस जुना राजवाडा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री रवींद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्री धीरज कुमार, उपविभागीय अधिकारी श्री अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे तसेच पोलीस कर्मचारी परशुराम गुजरे, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, रोहित मर्दाने, अजित सर्जे, वैभव पाटील, संतोष बर्गे, गजानन गुरव, राजेश राठोड, अनिकेत मोरे, सचिन जाधव, विलास किरोळकर आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली.